नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. देशातच नव्हे तर अवघ्या ब्रह्मांडात ज्यांच्या नेतृत्वाचा डंका वाजतोय ते देशाचे पंतप्रधान महामहिम प्रधान सेवक उर्फ विश्वगुरू Narendra Modi 12 जानेवारीला नाशिक येथे येत आहेत. निमित्त काय आहे तर राष्ट्रीय युवा महोत्सवाचं. ही बहुत हर्षाची बात म्हणावी लागेल. साक्षात प्रभू श्रीरामाला पंतप्रधान आवास योजनेतील लाभार्थ्यांसारखं नव्हे तर अत्यंत भव्य असं घर बांधून देणाऱ्या विश्वगुरूची सध्या जगभरातच नव्हे तर ब्रह्मांडात सूर्याजवळ आणि त्यानंतर थेट लक्षद्वीपात समुद्राच्या तळापर्यंत वाहवा होते आहे. अक्षता पूजन काय, दोन धागे श्रीरामासाठी काय, मध्यावधी दिवाळी साजरी करण्याचे प्लॅन काय, देशभरात नुसता माहोल झालाय. या सात्विक तुपाळ आणि धार्मिक धुरळ्यामुळे हवा कशी ताजी तवानी झाली आहे. हे ज्यांच्यामुळे प्रत्यक्षात घडून आले असा तो अलौकिक महामानव याची देही याची डोळा नाशिककर भाग्यवंत जनतेला बघायला मिळणार आहे. हा खरं तर किती अपूर्व योग आहे. एवढ्या एका कारणासाठी सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री असलेले हेलिकॉप्टरवाले शेतकरी एकनाथभाई शिंदे आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे दोन खंदे सहकारी उपमुख्यमंत्री दस्तूरखुद्द शेतकरी अजितदादा पवार आणि गोपालक धाराभूषण वारसा हक्काचे शेतकरी देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी नाशिकला घरोघरी गुढ्या उभारायचं सरकारी फरमान काढण्याची तातडीने जरूर आहे. पण जणू काही या मंगल सोहळ्याला दृष्ट लागू नये म्हणून काळा तीट लावला तशी एक नतदृष्ट मागणी एका कोपऱ्यातून सुरू झाली आहे. नाशिक जिल्हा हा कांद्याचे आगार. केंद्र सरकारच्या kanda niryat बंदीमुळे इथल्या शेतकऱ्यांचं आर्थिक कंबरडं मोडलंय. त्यामुळे त्यांनी विश्वगुरूंचा चक्क निषेध करावा अशी हायातौबा मागणी पुढे आली आहे. या मागणीला हवा देणारे किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले आणि स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट यांना खरं तर आज आत्ता ताबडतोब माथी फिरू म्हणून जाहीर केलं पाहिजे. केंद्र सरकार नव्याने जन्मास घालत असलेल्या फौजदारी कायद्यांमध्ये त्यासाठी विशेष तरतूद करण्याची आवश्यकता आहे. हा देशद्रोहापेक्षा कमी प्रतीचा गुन्हा समजला जाऊ नये, पण असो. मित्रांनो, सत्य हा बचाव असू शकत नाही. केंद्र सरकारच्या धोरणामुळे कांद्याचे दर पडले आणि शेतकऱ्यांचे नुकसान झाले हे कुणीही नाकारणार नाही. सरकारनं कांद्याच्या साठ्यावर मर्यादा, निर्यात शुल्क, MEP म्हणजे किमान निर्यात मूल्यात वाढ, कांदा व्यापाऱ्यांवर धाडी टाकणे असे सगळे उद्योग करून झाल्यावर थेट निर्यात बंदीचं हत्यार चालवलं. एक महिन्यापूर्वी म्हणजे 8 डिसेंबरला निर्यात बंदी करण्यात आली. निर्यात बंदीनंतर 3 आठवड्याच्या आतच आशिया खंडातील आघाडीची बाजारपेठ असलेल्या लासलगावात kandyache bhav 60% कोसळले. इतर ठिकाणीही भावात किमान 20% घट झाली. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे 500 ते 1200 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज सध्या बांधला जातोय. पण कधीकधी व्यापक समाजहितासाठी काही कठोर निर्णय घ्यावेच लागतात.
त्यासाठी उत्तुंग, अविचल आणि कर्तव्य कठोर नेतृत्वाची आवश्यकता असते. मोशा म्हणजेच modi शाह यांच्या रूपाने ते आज अस्तित्वात आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 1200 कोटींचा चुना लावूनही पुन्हा त्यांच्यापुढे दत्त म्हणून हजर व्हायला 56 इंची छाती लागते. ते येरागबाळ्याचे काम नव्हे. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. त्यामुळे देशातील ग्राहकांना कोणताच जिन्नस महाग पडू नये यासाठी विश्वगुरू जातीने रात्रंदिवस एकही दिवस सुट्टी न घेता काम करतायत. त्याचाच एक भाग म्हणजे साखर, तांदूळ, डाळी, तेल, गहू या सगळ्यांचेच भाव पाडण्याचे पवित्र कार्य विद्यमान सरकारने हाती घेतले आहे. त्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्याही समिधा पडाव्यात एवढाच उदात्त हेतू असल्याने kanda niryat बंदी करण्यात आली. देशातील राष्ट्रभक्त ग्राहकांना उपाशी ठेवून परदेशातील यौवन देशातील ग्राहकांचे लाड कशासाठी पुरवायचे हा साधा मुद्दा फेक्युलर आणि तुकडे तुकडे गँगवाले ध्यानात घेत नाहीत. त्यांच्या अपप्रचाराला शेतकरीही बळी पडतात यासारखं दुर्दैव नाही आहे. वास्तविक शेतकऱ्यांचं काम काय आहे तर बैलासारखं शेतात राबायचं. गीतेतच सांगितलंय ना, फळाची अपेक्षा न धरता कर्म करा. मग शेतकऱ्यांनी गप्प कर्म करत राहायचं सोडून राजकीय उठाठेव करण्याची काय आवश्यकता आहे बरं? आता आपण जवळपास हिंदू राष्ट्र झालेलोच आहोत, त्यामुळे गीतेचं आचरण करणं हे नागरिकांचं घटनादत्त कर्तव्यच नव्हे का? बरं, या शेतकऱ्यांना अगदी वाऱ्यावर सोडले असंही नाहीये बरं का. महिन्याला 500 रुपयांचा घसघशीत किसान सन्मान निधी यांच्या थेट बँक खातेवर जमा केला जातो. मग कशाला पाहिजे कांद्याला रेट आणि फीट? राष्ट्रनिर्माण हेच आपल्या आयुष्याचं इति कर्तव्य आहे आणि त्यासाठी देशातला युवा सक्षम, सतशील, सुशील, धर्मवीर आणि राष्ट्रभक्त झाला पाहिजे. त्यासाठी त्याच्यावर विविध संस्कारांचे शिंपण करायला हवे. अशा आशयाचे उपदेशामृत पाजायला नाशिकसारख्या धर्मक्षेत्री साक्षात विश्वगुरू प्रकट होत असताना जे कोण नतदृष्ट 12 जानेवारीपर्यंत मोदींनी निर्यात बंदी उठवली नाही तर त्यांचा निषेध करा, modi गो बॅक, modi चले जाव अशा घोषणा द्या. पंतप्रधानांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आपली भूमिका जाहीर केली नाही तर उद्रेक अटळ आहे अशा वल्गना करतायत, त्यांचाच त्रिवार निषेध. जय श्रीराम, जयतु जयतु. ही स्क्रिप्ट आपल्यासाठी लिहिली होती ॲग्रोवनचे कंटेंट चीफ रमेश जाधव यांनी. या व्हिडिओमध्ये मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.